सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
जतकरांचे नशीब माजी आमदार सावंतचे आठ महिन्यानंतर दर्शन- किरण मामा शिंदे. सुरेशराव शिंदे यांची शहरावर पंचवीस वर्ष सत्ता असताना शहराला किती स्वच्छ पाणीपुरवठा केला याचा खुलासा करावा. आज भाजपच्या वतीनं होणाऱ्या बोटिंग स्पर्धा संदर्भात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते किरण मामा शिंदे यांनी माजी आमदार विक्रम सावंत यांच्यावर गंभीर आरोप केला. विधानसभा निवडणूक होऊन आठ महिने झाले तरीही माजी आमदार विक्रम सावंत कोणत्याही मुद्द्यावर सक्रिय झाले नव्हते. पण आज बोटिंग स्पर्धेला विरोध करत आठ महिन्यांनी तरी माजी आमदार सावंतचे दर्शन झाले असे म्हणत जहरी टीका केली. चला तर पाहूया किरण मामा शिंदे काय म्हणाले ते.
दिनांक चार पाच सहा रोजी ज्या बोटिंग स्पर्धेच्या विषयी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आता या ठिकाणी आमचे शहराचे अध्यक्ष अण्णा पिसेंनी याबाबत विस्तृतपणे खुलासा केलेला आहे. जे विरोधकांनी कुणी पण टीका केली असेल त्या सर्व टीकेची उत्तरं अण्णांच्या या सर्व प्रसिद्धी वाक्यातून, भाषणातून, वक्तव्यातून मिळालेलं आहे. मला फक्त या ठिकाणी एकच सांगायचं आहे की या मी बघितलेल्या ज्या विरोधकांच्या क्लिप असतील, मोबाईलवरच्या क्लिप किंवा विरोधातल्या बातम्या असतील, त्यापैकी त्या दोन आजी माजी आमदारांची एक बघितली आणि मी आमचे सरकार सुरेशराव शिंदे सरकारांची एक बघितली आणि त्यापैकी त्या दोन कार्यकर्त्यांच्या बघितल्या, एक हनुमाने आणि दुसरे आमचे चौगुले, या एक चार क्लिप मी बघितल्या. मला एकच सांगा, यापैकी दोन ज्या आहेत त्या नेत्यांच्या सोडून ज्या दोन आहेत ती त्यांचे विचार तळ्यात मळ्यातले आहेत, स्थिरता नाही त्यांच्याकडे, त्यामुळे त्यांनी याच्यावर बोलू नये, भाष्य करू नये. दुसरे जे दोन नेत्यांनी सांगितले की विक्रमदादा या बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जनतेला दर्शन झालं हे विशेष, कारण विधानसभेचं इलेक्शन झाल्यापासून आमदार माजी आमदार आहेत कुठं हा जनतेला संभ्रम होता, पण बोटीच्या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांचं दर्शन झालं, अभिनंदन करतो मी त्यांचं. आणि राहिला विषय, आपण या तालुक्यात जे तुम्ही आता विषय आमदार गोपीचंद पडळकरांच्याकडनं जे अपेक्षित वक्तव्य केलेले आहेत त्या विषयावर आपण गेल्या पाच वर्षात काय काम केलंय आणि काय नाही केलं तोच आशीर्वाद जनतेने गेल्या विधानसभेत देऊन तुम्हाला थांबवलंय आणि गोपीचंद पडळकरांच्याकडे या तालुक्याचं नेतृत्व दिलंय. त्यामुळं सुरुवातीच्या काळात या पाच सात महिन्याच्या ज्या कालावधीत आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जुनी म्हैसाळ योजना असेल, विस्तारित योजना असेल, यावर काय केले अण्णांनी आता म्हणजे प्रसिद्ध केले, सांगितलेलं आहे, त्याच्यावर मी जास्त काही बोलणार नाही. फक्त आमदार गोपीचंद पडळकरांनी सहा महिन्यामध्ये या जत तालुक्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे भारतभर केलेली आहे. आता अण्णांनी सांगितलं राज्याचं नेतृत्व आहे ते, जत तालुक्याचं नाव गेल्या ह्या पाच वर्षाच्या अगोदर या पंचवीस तीस पन्नास वर्षाच्या कालखंडात जत तालुक्याचं नाव कुठेही महाराष्ट्रात दिसत नव्हतं, पेपरला पण येत नव्हतं, जास्त टीव्हीला तर सोडूनच द्या. पण आज गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून टीव्हीवर जत जत जतचं नाव रोज येत आहे. आज गोपीचंद पडळकर रायगडावर, आज गोपीचंद पडळकर मराठवाड्यात, आज गोपीचंद पडळकर कोल्हापुरात. हा जतचा जतच्या नागरिकांचा लौकिक वाढवण्याचं काम आहे. हे जतचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करायला लागले. हे नेतृत्व जत तालुक्याच्या नशिबानं मिळालेलं नेतृत्व आहे. त्यामुळे तुम्ही टीका टिप्पणी करण्याचा उद्योग बंद करा. या बोटिंग स्पर्धेच्या बाबतीत जे काही तुम्ही प्रशासकीय परवानग्या वगैरे ह्या सगळ्या सांगितल्या, तुम्ही प्रशासन कायदा हे आम्हाला तुम्ही शिकवू नका. आता अण्णांनी त्या रीतसर परवानग्या घेतलेत नाही घेतले त्यावर भाष्य केलेलं आहे. राहिला प्रश्न आमचे सरकार सुरेशरावजी शिंदे सरकार, खरं तर आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन या आमच्या कमिटीनं या बोटिंग स्पर्धेमध्ये जो आमचा सहभाग आहे या कमिटीनं सरकारांना गृहीतच धरलेलं होतं, त्यांना विरोधात धरलेलं नव्हतं. पण झालंय काय यामध्ये, गेल्या ही जी नळपाणी बिरनाळ नळपाणी पुरवठ्याची योजना होती त्याच्यापूर्वीही यल्लमा देवीच्या विहिरीतून नळपाणी पुरवठ्याची योजना होती. गेली तीस एक वर्ष झाली ही बिरनाळ तलावापासून पाणी पुरवठ्याची योजना झाली. त्यांच्या या पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यावेळची ग्रामपंचायत असू दे आणि दोन हजार बारा सालापासून झालेली नगर परिषद असू दे, ही त्यांच्याच ताब्यात आहे. त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जत शहराला किती स्वच्छ पाणी पुरवठा केला आहे, त्यांच्या त्या पाणी पुरवठ्यानं जतमध्ये मलेरिया आला होता का नव्हता, डेंग्यू आला होता का नव्हता, रोगांचा प्रादुर्भाव जत शहरात झाला होता का नव्हता, हे जतकरांना चांगलं माहीत आहे. उगाच विनाकारण दिशाभूल करण्याचे उद्योग तुम्ही थांबवावेत. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सरकारने विरोध करणं स्वाभाविक आहे. ही जी बोटिंग स्पर्धा चालू आहे ती प्रभाग सात मध्ये चालू आहे आणि प्रभाग सात मध्ये आता भाजपच्या वतीनं कार्यक्रम चालू आहे. लोकांच्यात प्रभाव उत्साह दिसून आला. सात नंबर प्रभागातल्या लोकांच्या मध्ये भयंकर मोठा उत्साह आहे की आमच्या प्रभागाचं नशीब की एवढी मोठी स्पर्धा आमच्या प्रभागात होत्या. तेथील शेतकरी, तेथील नागरिकांनी मोठ्या उत्साहानं आमच्या सगळ्या टीमचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळे सरकारना थोडी प्रभाग सातची काळजी असणं स्वाभाविक आहे. त्याबद्दल मी काय बोलणार आहे, ते आमचे मार्गदर्शक आहेत. राहिला प्रश्न जत शहरामध्ये पंचवीस तीस वर्ष नगरपालिका ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात होती. जत शहरात किती चेहरा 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 मोहरा बदलला शहराचा जनतेला माहीत आहे. किती दिवे लावलेत आणि त्याचा प्रकाश किती जतमध्ये पडला हे सगळं जनतेला माहीत आहे. त्या जत शहरासाठी नुकतंच सहा महिन्यात आमदार झाल्यानंतर शहरासाठी अठ्ठ्याहत्तर कोटीची नवीन पाणी पुरवठा योजना आणल्या. अण्णांनी त्याचं उद्घाटनाचं तुम्हाला नियोजन पण सांगितलेलं आहे. एम एच फिफ्टी नाईन सारखा मोठा मंदिरांना जे जमलं नाही ते आमच्या आमदारांनी करून आणलेलं आहे. त्यामुळे हे बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही जी स्वतःला प्रसिद्धी मिळवा लागलाय, दुसरीकडे तुम्हाला प्रसिद्धी मिळवायला माध्यमच राहिलेलं नाही आणि शेतनं ठेवलेलं नाही. शेतनं तुम्हाला माध्यमच ठेवलं नाही. तुमची बॉडी बॉडी लँग्वेज जी आहे ती अस्वस्थ झाल्या शेतमुळं. त्यामुळं तुम्हाला काही बोलायला आणि काही काम करायला सोर्सच नाही. शेतनं ठेवलेलाच नाही, कारण स्वतः स्वतःच्या शिरावर घेतलेला त्याने. त्यामुळे तुमची ही सगळी वक्तव्य चालू आहेत.
त्यामुळं या बोटिंग स्पर्धेच्या कार्यक्रमात कुठलाही व्यत्यय नाही येणार. जनतेने उत्साहानं स्वागत केलेलं आहे. त्या स्पर्धेच्या ठिकाणी आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हीही त्या ठिकाणी यावं आणि जी काय बरळायचं जे चालू आहे किंवा जनतेमध्ये जे संभ्रम चालू आहे, नवीन नवीन प्रयोग आहेत, येऊ देत ना. जी स्पर्धा जत तालुक्याला माहीत नाही, दुष्काळी जत तालुका म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. दुष्काळाचा कलंक तिची ना नामावली आपल्या ती चिटकवलेली आहे आपल्या दुष्काळी जत म्हणून. कुणी डेअरिंग करत नाही, उद्योगधंदेवाला करत नाही, मुलगी द्यायला कुणी डेअरिंग करत नाही आपल्या मुलाला. त्या दुष्काळी हा शब्द हटवण्याचा सातत्यानं कुठला ना कुठला नवीन नवीन प्रयोग चालू आहे. हा, त्या नवीन प्रयोगाला आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. दुष्काळी जत तालुक्याची एक नव्या नव्यानं ओळख करण्याचा एक आमदार गोपीचंद पडळकर शेठ या ठिकाणी प्रयत्न करतायत, त्यांना तुम्ही आशीर्वाद दिला पाहिजे, पाठबळ दिलं पाहिजे असं मला वाटतंय. एक कार्यकर्ता म्हणून मला वाटतंय. आणि याही पलीकडे जाऊन तुम्हाला जर ही सगळ्या चांगल्या चांगल्या कामाचा तुम्हाला जर सहनच होत नसेल तर आमच्याकडे एक आयुर्वेदिक फार्मासिस्ट ग्रुप आहे आमचा, त्यांनी आता गोपी काढा काढलाय. त्या गोपी काढ्यानं आपली ॲसिडिटी आणि आपली पोटसूळ नक्की थांबेल. तो गोपी काढा घ्या आणि निवांत राहा.